Have you ever wondered why Akshata is flowed on the head of the bride and groom during a wedding ceremony? लग्न समारंभात वधूवरांच्या डोक्यावर अक्षता का वाहतात, त्याचे कारण काय, याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? या परंपरेमागे खोलवर रुजलेले कारण आहे. तसेच लवकरात लवकर लग्न जमण्यास अक्षतांचे तोडगे काय आहेत हे ह्या व्हिडिओमध्ये पाहू. Welcome Mangal Vivah Studio with Mahesh Pathre ह्या यूट्यूब चॅनेल मार्फत नेहमीच लग्न विषयी मार्गदर्शन करत असतो. आज आपण एक प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. काय आहे हा प्रश्न आणि काय आहे तोडगा हे पाहू. प्रथम अक्षता म्हणजे काय हे पाहू. अखंड तांदळाचे दाणे घेऊन त्यास तेल व कुंकू किंवा हळद लावून सावलीत वाळवून तयार करण्यात येतात, त्या म्हणजे अक्षता. अक्षता जे तांदूळ आणि हळद यांचे मिश्रण आहे, जोडप्यासाठी प्रजनन, समृद्धी आणि आशीर्वादाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जोडप्याच्या डोक्यावर अक्षता वाहल्याने त्यांचे वैवाहिक जीवन समृद्धी आणि सौभाग्याने भरून जाते. अक्षता नावाचा Marathi अर्थ. Akshata name meaning in Marathi. Akshata किंवा अक्षता याची फोड केली असता अक्षत अशी होईल. क्षत म्हणजे जखम. तांदुळाच्या दाण्यांना धान्यकिडे आरपार पोखरू शकत नाहीत, जखमी करू शकत नाही. तुमचा संसारही असाच अखंड राहावा अशी त्यामागे भावना असते. मंगल कार्यात म्हणूनच अक्षतांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. उत्तर भारतात काही ठिकाणी मुलगी सासरी जाताना अक्षता पाठीमागे उडवून जाते. गावी निमंत्रण देताना एक श्रीफळ व सोबत चिमूटभर अक्षता देतात. या शुभप्रसंगी दिलेल्या अक्षता विवाहकार्यात नेऊन वधू वरांवर उधळणे शुभ मानले जाते. मंगल कार्यात अक्षतांचे महत्त्व. आपण लग्नात फक्त तांदूळ म्हणून अक्षता वापरतो, दुसरे कोणतेही धान्य नाही. लग्नात अक्षता वापरतो याची खालील काही महत्त्वाची कारणे. एक, हे एक धान्य असे आहे की जे आतून कधीच किडत नाही, म्हणूनच आतून शुद्ध म्हणजेच मन शुद्ध, शुद्ध चारित्र्याला शुद्धतेला धुतलेल्या तांदुळाची उपमा दिली जाते. दोन, तांदूळ हे धान्य एक दल धान्य आहे, याचे दोन भाग होत नाहीत किंवा ते दुभंगत नाही. आयुष्याचा संसार सुद्धा दुभंगू नये ही त्यामागे भावना असते. तीन, तांदुळाचे पेरल्यावर जे रोप येते ते काढून पुन्हा दुसरीकडे लावायला लागते, तेव्हा ते खरे बहरते. त्याचप्रमाणे मुलगी लग्नाअगोदर वाढते एकीकडे, पण लग्नानंतर दुसऱ्या घरी जाते आणि तिथे ती बहरते. यासाठी म्हणूनही अक्षता मांगल्यरूपी मानली जाते. असेच तिने बहरावे म्हणून अक्षता वापरल्या जातात.
विवाह सोहळ्यात तांदळाचा उपयोग Akshata म्हणून केला जातो. अक्षत याचा अर्थ कोणतेही भोक न पडलेले किंवा चीर नसलेले असे अखंड काहीही. तांदूळ असे तृणधान्य आहे की ज्याला भोंक किंवा चीर नसते. विवाहात दोन जीव वधूवराच्या नात्याने एकत्र येत असतात आणि त्यांचे हे मिलन अखंड राहो, त्यात कोणतीही बाधा न येवो, म्हणजेच त्याला कुठेही क्षत म्हणजेच चीर किंवा भेग किंवा खंडन पडो, या अशा शुभेच्छा विवाह सोहळा पार पडत असताना उपस्थित आप्त स्वकीय Akshata त्यांच्या मस्तकी टाकून शुभ आशीर्वाद देत असतात. थोडक्यात ते तांदूळ फेकणे किंवा टाकणे नसते, तर वधूवरांसाठी शुभचिंतन करत त्यांच्या अखंड परस्पर सुखासाठी अक्षतारूपी आशीर्वाद देणे असते. शास्त्र म्हणून चिमूटभर अक्षतांचा अभिषेक करणे उत्तम. अक्षतांचे उपयोग. अक्षतांचे अनेक उपयोग आपल्या धर्मकृत्यात सांगितले आहेत. म्हणजे देवपूजेत एखादा उपचार उपलब्ध नसेल तर त्याऐवजी देवाला Akshata वाहतात. महापूजेतील अंगपूजा, आवरणपूजा Akshata वाहूनच करतात. विविध कर्मांग देवता पीठावर देवतेसाठी ठेवलेल्या सुपारीवर Akshata वाहूनच त्या त्या देवतेचे आवाहन करतात. Akshata हा पूजेतला एक गौण पण स्वतंत्र असा उपचारही आहे. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी मूर्तीच्या खाली Akshata ठेवतात आणि मूर्तीची स्थापना करतात, कारण मूर्तीला क्षय होऊ नये म्हणून अक्षतेतले धान्य सुपीकपणाचे प्रतीक समजले जाते. वधूवरांचा विवाह संततीने सुफलित व्हावा हा उद्देश त्यात आहे. याशिवाय धान्याच्या ठिकाणी भूताखेतांचे निवारण करण्याची शक्ती असल्यामुळे वधूवरांना भूताखेतांची दृष्ट लागू नये म्हणूनही त्यांच्यावर Akshata टाकतात. देवाने वधूवरावर कृपा करावी व वधूवरांचे जीवन सुखी व्हावे हा हेतू असतो. झोपताना उशीखाली Akshata पुडी बांधून ठेवल्यास झोप शांत लागते आणि चित्त, मन आणि बुद्धी स्थिर राहते. स्त्रीचे कुंकू व पुरुषांचे गंध तिळक सोबत जर चिमूटभर Akshata लावल्या तर त्यांना प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते. आजही लग्नप्रसंगी Akshata टाकण्याची पद्धत आहे. Akshata बळ, समृद्धी आणि दीर्घायुष्य देतात. लवकरात लवकर लग्न जमण्यास तोडगे काय आहेत हे ह्या व्हिडिओमध्ये पाहू. फक्त व्यवसाय म्हणून नाही तर आपल्या शिक्षणाचा उपयोग आपल्या व इतर Marathi समाजाला व्हावा हा उद्देश. या माध्यमातून आम्ही नावनोंदणी केलेल्या प्रत्येकाचे लग्न जुळावे म्हणून नेहमीच प्रयत्न करत आहोत. आज आपल्या मंडळाकडून आतापर्यंत जवळपास ब्याण्णव लग्न जुळली गेली.
आपण नावनोंदणी केल्यानंतर तुमचा प्रोफाईल आमच्या ई बुकमध्ये वधू-वराची लिस्टमध्ये ॲड करून तुमचा प्रोफाईल बनवला जातो, प्रोफाईल ॲड केला जातो. तसेच तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केले गेले जाते. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या आठवड्यात म्हणजे एक तारीख व सोळा तारीख वधू-वराची लिस्ट तुम्हाला ग्रुपला दिली जाते. त्यानंतर तुमची जबाबदारी हीच आहे की वेळोवेळी तुम्ही वधू-वराची यादी पाहावी आणि तुमच्या प्रोफाईलला योग्य अशी स्थळे आम्हाला पाठवावी. एका वेळी जास्तीत जास्त चार, त्यानंतर चार दिवसांनी चार स्थळे असे तुम्ही पाठवलेल्या स्थळांची माहिती तुम्हाला आम्ही देऊ, तुम्ही त्यांना संपर्क करू शकतात. अशा प्रकारे पहिला तोडगा. तसेच लग्न जमल्यानंतर आम्ही एकही पैसा घेत नाही आणि आम्ही मध्यस्थी करत नाही. लवकरात लवकर लग्न जमण्यास अक्षतांचे तोडगे काय आहेत हे पाहू. अक्षतांचे तोडगे. जर एखादाचे लग्न जमत नसेल तर मुठभर लग्नातील Akshata त्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर जर अक्षतांचा अभिषेक केल्यास लग्न अडथळे किंवा विघ्न निघून जातात व लवकर लग्न जमण्यास मदत होते. असे लग्नविषयी व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास आमच्या Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube channel like, share, subscribe करा. Thank you for watching our YouTube channel Mangal Vivah Studio with Mahesh Pathre.